डायरीया निमोनियावर मात करण्यासाठी पदनाट्याद्वारे जनजागृती. Self care for new mom and kids under five project अंतर्गत प्लान इंडिया, रेकिट डेटॉल स्वास्थ्य बनेगा इंडिया आणि स्वास्थ्य विभाग वाशिम यांच्या संयुक्त उपक्रमांतर्गत ग्रामपंचायत मेडशी, एकांबा, मुंगळा, गोकसवानगी, वारंगी, डव्हा, कुर्ला व खुर्दा या गावात डायरिया आणि न्यूमोनिया सांस मोहीम या विषयावर विशेष पथनाट्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात मनोरंजनाच्या माध्यमातून करण्यात आली, ज्याने गावक्यांचा मनोरंजक पद्धतीने उत्साह वाढेल आणि विषयातील त्यांची आवड निर्माण होईल. यानंतर नुक्कड नाटक टीमने डायरिया आणि न्यूमोनियाच्या उपचारासाठी ओ आर एस आणि झिंक गोळ्यांचे महत्त्व पटवून दिले. डब्ल्यू एच ओच्या स्वच्छते संदर्भातील सात सूत्री कार्यक्रमाची सविस्तर माहिती या नाटकाच्या माध्यमातून ग्रामस्थांना देण्यात आली. सी एच डब्ल्यू यांनी निर्जलीकरण आणि ओ आर एसचा योग्य वापर करण्याचे प्रात्यक्षिक करून गावक्यांना हे समजण्यास मदत केली. त्यांच्या थेट प्रात्यक्षिकातून प्रेक्षकांना सोप्या आणि प्रभावी उपायांची माहिती दिली. कार्यक्रमादरम्यान स्थानिक सरपंच, उपसरपंच, शाळेतील शिक्षक वर्ग तसेच ग्रामस्थ, महिला, पुरुष व शाळेतील चिमुकले उपस्थित होते. कार्यक्रम दरम्यान प्लॅन इंडियाचे state manager Dinesh Prajapati, block manager Bhushan Kolhe आणि विनोद उन्हाळे, गुलाबी दीदी, आशा कार्यकर्ता, अंगणवाडी सेविका, ग्रामस्थ आणि संपूर्ण पथनाट्य संघाने कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सहकार्य केले. प्रतिनिधी अब्दुल अजीज, News twenty four, आपकी आवाज.
काऊचा पाण्यात पोहतो मासा, पाण्यात पोहतो मासा, आईच्या हातात अंगठी, बाबाच्या हातात अंगठी, आईच्या हातात बांगड्या, बाबाच्या हातात घड्याळ, आमचे हात स्वच्छ.
पाण्यात पोहतो मासा, एक घास चिऊचा, एक घास काऊचा, बाळकाई चोखतो अंगठा, बाळकाई चोखतो अंगठा, आईच्या हातात बांग आईच्या हातात बांगड्या, बाबाच्या हातात घड्या, सर्व कसे स्वच्छ स्वच्छ.